नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनल पुन्हा आपलं स्वागत आहे मित्रांनो. तरी सगळ्यांचे मनापासून आभार आपण, कारण जो आपण भांडूप येथील कोकण नगर येथील कोकण महोत्सवाचा ब्लॉग केला होता, त्याला आपण सगळ्यांनी भरभरून जो प्रतिसाद दिला याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. तर आज एक नवीन ब्लॉग आपल्यासमोर घेऊन येत आहे, तो म्हणजे मी चाललो विक्रोळी ईस्ट या ठिकाणी विकास कॉलेज आहे, इथून लगभग 2 मिनिटं अंतरावर महाराष्ट्र महोत्सव चालू आहे. ह्या महाराष्ट्र महोत्सवामध्ये कोणते कोणते खाद्यपदार्थ किंवा स्टॉल्स आहेत आपण ते जाऊन बघणार आहे. तसे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आपण ह्या महाराष्ट्र महोत्सव यावर्षी गेला आहात का, तर हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आशा बाळगतो की आपण ब्लॉग हा पूर्ण बघाल. मग चला, कोणत्याही वेळेला आपण चाललो आहे विक्रोळी ईस्टला विकास कॉलेज जवळ जो महाराष्ट्र महोत्सव आहे त्या ठिकाणी. चला जाऊया मग. विक्रोळी स्टेशन ईस्टपासून लगभग 10 रुपये शेअरिंग आहे रिक्षाची विकास कॉलेजसाठी, तर आपण रिक्षाचा वापर करू शकता या ठिकाणी जाण्यासाठी. महाराष्ट्र महोत्सव या प्रवेशद्वारावर उभा आहे. चला आतमध्ये बघूया कशा प्रकारे काय काय ठिकाणी स्टॉल्स आहे. चला आतमध्ये जाऊ. तर मित्रांनो, पहिला स्टॉल आहे, आपण लहान मुलांचे खेळण्याचा स्टॉल बघतो. या ठिकाणी आपण ना आश्चर्याची गोष्ट म्हणजे ना या ठिकाणी कोणती पण गोष्ट घ्या, छोट्या छोटी असो किंवा मोठ्यात मोठी असो, 100 रुपयाला गाडी, लहान मुलांची लहान खेळणी असो, गाड्या असो किंवा दुर्बीण असो, या सगळ्या गोष्टी लगभग आपण बघाल ना फक्त 100. तर पुढचा स्टॉल आहे महिलांच्या बांगड्या, विविध प्रकारच्या हातातल्या बांगड्या या ठिकाणी कलेक्शन्स आहे. सुंदर आणि छान कलेक्शन आपण बघू शकता, ते पण योग्य आणि सुटेबल दरामध्ये या ठिकाणी भेटतो. तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे आनंद भुवन स्टॉल. या ठिकाणी आपण बघाल ना मालवणी खाजा असेल, तसेच कडक लाडू असतील, तसेच राजगिऱ्याचे लाडू असतील, अशा प्रकार विविध प्रकारचे ना लाडू या ठिकाणी भेटतात. तसेच आपली विविध प्रकारचे ना असं या गोष्टी या ठिकाणी लाडूच्या या ठिकाणी सुंदर आणि छान भेटतात. तसेच बघतात ना तोंडाला पाणी सुटतं. तर
गावाला देखील.
नंबर 21 जगदीप Pegeri,
आणि इथे काय असे महोत्सव असले की स्टॉल वगैरे लावता?
लावतो इकडे महोत्सवांना सगळ्या लावतो.
सगळ्या लावता. आता ही सुरुवात झालेली आहे, आता ह्याच्यानंतर कुठे?
पहिले अगोदर झाली.
Jagdeep Jageri the fitness hub.
अगोदर झाली का?
बऱ्याच ठिकाणी झाली, बोरवलीला झाली.
अच्छा अच्छा.
नंबर 22 Rohit Giri, Bhoir fitness.
आता ह्याच्यानंतर कुठे आहे? मुलुंडला आहे का? अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर मरीनला आहे.
सर्व उपस्थितांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
तिथे काय तारखेला आहे? किती तारखेला आहे?
नंबर 23 कमलेश गुरुने, बेनेट क्रिएशन,
12 तारीख
12 तारखेला पुढच्या या डिसेंबर या त्याच्यानंतर.
गिरगाव.
तर मित्रांनो, पुढचा स्टॉल आहे अलका कोकण प्रोडक्ट्स. या ठिकाणी आपण बघाल ना, या ठिकाणी विविध प्रकारचे पापड या ठिकाणी भेटतात, कुरकुरीत आणि छान असतात, ते पण योग्य दरामध्ये आहेत. आपण या ठिकाणी आलात ना महाराष्ट्र महोत्सवमध्ये तर अशा प्रकारचे विविध प्रकारचे पापड्स आपल्याला भेटतील. तर आपण या ठिकाणी नक्की यावं आणि पापड खरेदी करावे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र महोत्सव वरळी या ठिकाणी ना बॉडी बिल्डिंगमध्ये शरीरपुष्टाची स्पर्धा पण या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे, ते पण आमदारशी हा किताब आहे. तर या स्पर्धेसाठी अनेक म्हणजे व्यायामशाळेतले खेळाडू किंवा आपण म्हणू शकता स्पर्धक या ठिकाणी आले. लांब लांब लालबाग असो, विक्रोळी असो किंवा भांडूप असो, या ठिकाणी खूप खेळाडू किंवा स्पर्धक ह्या आमदारशी स्पर्धेसाठी आलेत. तर याचं पण नियोजन या ठिकाणी उत्तम प्रकारे छान प्रकारे केलं आहे. महोत्सव महाराष्ट्र महोत्सव विक्रोळी या ठिकाणी. तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे फास्ट फूड सेंटर. या ठिकाणी आपण बघाल ना असेल तर चिकन कबाब पाव किंवा चिकन खिमा पाव, चिकन मंचुरियन्स अशा वेगळ्या प्रकारचे चिकनचे आयटम ते पण पावाबरोबर भेटतात. खूप छान आणि सुंदर. तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे ना वैष्णवी महिला बचत गट रुचकदार लोणचे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघाल ना तर अनेक प्रकारचे लोणचे आपण बघता या ठिकाणी समोर आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. तर आंब्याचं लोणचं असेल किंवा इतर प्रकारचे लोणचे असेल, खूप छान छान या ठिकाणी लोणचं भेटतात, तोंडाला पाणी सुटतं. आपण नक्की या ठिकाणी. तर मित्रांनो, पुढील स्टॉल आपण बघाल ना तर खास करून लहान मुलांसाठी हा स्टॉल आहे. तर लहान मुलांची खेळणी, लहान मुलांचं आकर्षण असतं खेळण्या लहान मुलांच्या, तर विविध प्रकारची लहान छोटी मोठी खेळणी या ठिकाणी मस्त भेटतात. सुंदर आणि छान प्लेट असतील किंवा इतर जे काही. तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी. कोणतीही वस्तू घ्या, छोटी असो मोठी असो किंवा एकदम लहान असो, कोणती पण घ्या, लगभग 10 रुपये. तर मित्रांनो, महाराष्ट्र महोत्सव एवढी गर्दी आहे, लगभग लास्टचे 1-2 दिवस बाकी आहेत, तर खूपच गर्दी आहे आतमध्ये. तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे रॉमेश्वर एंटरप्राईज. आपण या ठिकाणी बघाल ना तर वेगळ्या प्रकारचे उत्तम प्रकारचे पापडचं कलेक्शन आहे, आपण बघू शकता. चवाला स्वादिष्ट आणि कुरकुरीत असे पापड या ठिकाणी भेटतात. जसे आपल्या ठिकाणी ना आपण बघताय समोर ना असे टेस्ट करायला पण देतात, खूप छान आणि असे तर खूप छान लागतं. आम्ही पण टेस्ट केले थोडे, तर पण खूप छान आणि सुंदर आहे. पुढील स्टॉल आहे हॉटेल सिंधुदुर्ग. आपल्या तोंडाला नक्की पाणी सुटेल. या ठिकाणी विविध प्रकारच्या डिश आहेत, चिकनची डिश असो किंवा मच्छीची डिश असो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिश आहेत. आपण बघू शकता, बघतात तोंडाला पाणी सुटतं अशा सुंदर डिशेस आहेत. आपण बघू शकता खेकडा फ्राय असेल किंवा पूर्ण फिश असेल, सोलकढी असेल, या सगळ्या पदार्थ. तसे ना चिकन पण या ठिकाणी बघाल ना आपण ग्रेव्ही टाईपमध्ये भेटतं, तर नक्की तोंडाला पाणी सुटतं या ठिकाणी बघून.
तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे वैभव लक्ष्मी महिला बचत गट. हा स्टॉल ना थोडा वेगळा आहे. या ठिकाणी झुणका भाकर असेल, कारल्याचं भाजी असेल, पिठले असेल, तसेच वांग्याचं भरीत असेल, मिसळ असेल, अशा प्रकारचे ना छान असे पदार्थ या ठिकाणी भेटतात या स्टॉलवर.
ते नंबर घोषित केले जातील. 165 सेंटीमीटर पर्यंतच्या पहिल्या गटातील विजेत्यांचे पहिल्या क्रमांकाला या ठिकाणी आहे 6000, दुसऱ्या क्रमांकाला 5000, तिसऱ्या क्रमांकाला 4000, चौथ्या क्रमांकाला 3000, त्यानंतर पाचव्या क्रमांकाला 2000, सहाव्या क्रमांकाला 1500 आणि सातव्या क्रमांकाला 1000 व सर्वांना
आणि हे जवळ आहे. कसं दिलं आहे? अच्छा, आपल्या हे मालवण सी फूडमध्ये काय स्पेशल आहे? कोंबडी वडे वगैरे ठेवले
थाली मिळेल. सुरमई थाली आहे, चिकन थाली आहे, कोळंबी थाली आहे, मटन थाली आहे.
या ठिकाणी सन्मान चिन्ह. तर पाहूया कोण आहे पहिल्या गटातील विजेते.
परत तुम्हाला कोंबडी वडे पण मिळेल.
स्पेशल कोंबडी वडे आहेत.
हां, त्याच्यानंतर चिकन बिर्याणी, कोलंबी बिर्याणी, कोलंबी फ्राय आहे, कोलंबी मसाला पण आहे,
हां हां.
तसेच या ठिकाणी
सुरमई, बांगडे फ्राय, सुरमई फ्राय, कोलंबी फ्राय, बांगडा फ्राय हे सगळं मिळेल.
शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, संघटक,
खेकडा फ्राय पण मिळेल तुम्हाला,
निरीक्षक
फ्राय हा मसाला आहे ना?
खेकडा मसाला आणि मच्छी कढी पण मिळेल.
जर आले असतील आमचे पदाधिकारी तर त्यांना विनंती आहे.
अच्छा, तुमचं काय हॉटेल वगैरे आहे?
तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे 5 मिनिटात टी शर्ट. ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये टी शर्ट्सचे नाव टाकून भेटणार, ते पण 5 मिनिटात आपल्याला पाहिजे टॅगलाईनमध्ये टी शर्ट या ठिकाणी भेटतं. तर अशा प्रकारे सुंदर छान कलेक्शन आहे या ठिकाणी महोत्सवमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे महाराष्ट्र जो महोत्सव आहे ना, यामध्ये जो प्लेइंग झोन एरिया आहे याच्या आतमध्ये चाललो आहे. आपण बघू शकता भव्य दिवस आकाश पाळणा आहे, ड्रॅगन आहे. अशा प्रकारे सुंदर असं लहान मुलांसाठी ना त्या ठिकाणी खेळण्यासाठी किंवा मजा करण्यासाठी तर ह्या झोन तयार केला आहे. तर लहान मुलं असेल किंवा खूप एन्जॉय करतात या ठिकाणी. आपण बघू शकता ड्रॅगन कशा प्रकारे ना किती उंचावून किती खाली जाऊन बघताय ना, तर खूप छान आहे. तसेच ना मोठे भव्य दिव्य असे या ठिकाणी हा ड्रॅगन बघू शकता किती उंचावर आहे. तसेच ना मित्रांनो, आपण बघताय ना तर या ठिकाणी असे विविध प्रकारचे हे गेम्स पण आहेत आतमध्ये. तर खूप या ठिकाणी खूप भीती वाटते, इथं बसल्या असं वाटतं की चक्कर येईल. तसेच भव्य दिव्य असा आकाश पाळणा पण या महाराष्ट्र महोत्सवमध्ये आहे.
हा होता महाराष्ट्र महोत्सव विक्रोळी येथे व एक भव्य दिव्य असा महोत्सव आहे. तर या ठिकाणी पूर्व प्रकारचे स्टॉल्स आहेत, खाद्यपदार्थ असेल, कोकणातील खाद्यपदार्थ असतात, सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. तसेच लहान मुलांसाठी प्लेईंग झोन पण या ठिकाणी आहे. तर अजून लगभग एक दिवस बाकी आहे, तर आपण नक्की इथे व्हिजिट द्या महाराष्ट्र महोत्सवला विक्रोळी येथील. आपला जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.